ऑन the spot भाग एक. वर्धा शहरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. वर्धा येथील राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक संदीप रायलवार अँटी करप्शनच्या जाळ्यात. दहा हजार रुपयांची लाच घेताना केली अटक. एका शिपाई कर्मचाऱ्याला हाताशी घेऊन स्वीकारत होते लाच. वर्धा अँटी करप्शन ब्युरोच्या पोलीस उपअधीक्षक वैशाली वैरागडे आणि टीमची मोठी कारवाई. तक्रारदार M S R T C विभागात मेकॅनिक या पदावर कार्यरत असून त्यांना पुलगाव डेपो येथे विभाग नियंत्रक संदीप रायलवार यांच्याकडून बदलीकरिता रुपये वीस हजारांची मागणी वर्धा डेपो येथील शिपाई प्रकाश भीमराव दाभेकर यांच्या मार्फत केली गेली होती. या दरम्यान सापळा रचून पंचासमक्ष मागणी पडताळणी होऊन रुपये दहा हजार पंचासमक्ष स्वीकारले. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन रामनगर येथे गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS twenty four, Wardha.